विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे पाच जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि लक्षात घ्या, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क म्हणून प्रश्न देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. तर कालच्या प्रश्नाचं उत्तर बघूयात. कोणत्या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह विकसित केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जपान. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक एक, जून दोन हजार चोवीसमध्ये मेजर जनरल हर्ष छिब्बर यांनी कमांडंट म्हणून पदभार स्वीकारलेल्या संस्थेचं नाव काय आहे? तर राईट आन्सर आहे संरक्षण व्यवस्थापन महाविद्यालय. अधिकची माहिती, एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी मेजर जनरल हर्ष छिब्बर यांनी रिअर ॲडमिरल संजय दत्त यांच्या जागी सिकंदराबादच्या संरक्षण व्यवस्थापन महाविद्यालयाचे कमांडंट म्हणून पदभार स्वीकारला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, एक मिनिटात फोन आणि दहा मिनिटात ई व्ही चार्ज करू शकणारे नवीन तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या विकासकाचे नाव काय? ई व्ही म्हणजे इलेक्ट्रिकल व्हेकल. तर याचं योग्य उत्तर आहे अंकुर गुप्ता हे या शास्त्रज्ञाचं नाव आहे. लक्षात घ्या, अंकुर गुप्ता या भारतीय वंशाच्या संशोधकांनी केवळ एका मिनिटात फोन चार्ज करू शकणारे तंत्रज्ञान विकसित केले आहे. गुप्ता कोलोरॅडो बोल्डर विद्यापीठातील रासायनिक व जैव अभियांत्रिकीचे सहाय्यक प्राध्यापक असून त्यांच्या चमूने हा महत्त्वपूर्ण शोध लावला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक तीन, डॅडॅश हे महिलांसाठी मासिक पाळी दरम्यान रजा सुरू करणारे भारतातील पहिले ठरले आहे. तर हे आहे सिक्कीम उच्च न्यायालय. तर लक्षात घ्या, सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या या धोरणात उच्च न्यायालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या शिफारशीच्या अधीन राहून न्यायालयाच्या रजिस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांना दरमहा दोन ते तीन दिवसांची मासिक पाळी दरम्यानची रजा घेण्याची मुभा देण्यात आली आहे. विशेषतः जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त जो दरवर्षी अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो, उत्तम मासिक पाळी दरम्यानचे आरोग्य आणि स्वच्छतेस प्रोत्साहन देणे हे या निर्णयाचे उद्दिष्ट आहे. सदर धोरणात मासिक पाळी दरम्यान रजा घेताना महिला कर्मचाऱ्यांचे रजा खाते कापले जाणार नाही याची खात्री करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक चार, कोणत्या संस्थेने दोन हजार चोवीससाठी आरोग्य संवर्धनासाठीचा नेल्सन मंडेला पुरस्कार मिळवला? तर राईट आन्सर आहे निम्हान्स बेंगळुरू. अधिकची माहिती, हा प्रतिष्ठित पुरस्कार अशा व्यक्ती आणि संस्था आणि संस्थांना देण्यात येतो ज्यांनी आरोग्य संवर्धनासाठी उल्लेखनीय योगदान प्रदर्शित केले आहे. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी जिनिव्हा येथे सत्याहत्तराव्या जागतिक आरोग्य संमेलनात निम्हान्सला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थेला बोत्सवानाचे प्राध्यापक बोंटेल मोंगवे यांच्या समेत संयुक्तपणे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
आरोग्य प्रोत्साहनासाठीचा W H O Nelson Mandela पुरस्कार दोन हजार एकोणीसमध्ये स्थापित केला गेला असून त्याद्वारे जागतिक स्तरावर सार्वजनिक आरोग्यासाठी उल्लेखनीय योगदानाची दखल घेतली जाते. निमान्स ही केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील एक महत्त्वाची संस्था आहे, जी मानसिक आरोग्य व चेताविज्ञानामध्ये आघाडीवर असून संशोधन, शिक्षण आणि रुग्णांच्या काळजीसाठी नवनवीन दृष्टिकोनासाठी अग्रगण्य आहे. विविध लोकसंख्येच्या गरजा भागवणारे मानसिक आरोग्य सेवेचे सामान्य आरोग्य सेवेत एकत्रीकरण, समुदाय आधारित धोरणे आणि डिजिटल आरोग्य हस्तक्षेप विकसित करणारे मानसिक आरोग्य कार्यक्रम सुरू करण्यात आणि अंमलात आणण्यात संस्थेने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय कंपनीला टाइम हंड्रेड सर्वात प्रभावशाली कंपन्या दोन हजार चोवीसमध्ये स्थान मिळाले नाही? तर ही इन्फोसिस कंपनी आहे. ज्या बाकीच्या कंपन्या आहेत रिलायन्स इंडस्ट्रीज, टाटा ग्रुप आणि सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया यांना टाइम हंड्रेडमध्ये स्थान मिळालं. तर लक्षात घ्या, दोन हजार चोवीसच्या टाइम हंड्रेड सर्वात प्रभावशाली कंपन्यांच्या यादीमध्ये अशा कंपन्यांना मान्यता देण्यात आली आहे ज्याने विविध क्षेत्रामध्ये जागतिक स्तरावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडला आहे. या यादीमध्ये आरोग्यसेवा, मनोरंजन, तंत्रज्ञान, वाहतूक, रिटेल, ऊर्जा आदी कंपन्यांचा समावेश आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, निशांत देव दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा पहिला भारतीय पुरुष मुष्टिपटू ठरला आहे. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र होण्यासाठी निशांत देवने कोणाला पराभूत केले? तर राईट आन्सर आहे व्हॅसिल सेबोटोरी. तर लक्षात घ्या, निशांतने जागतिक बॉक्सिंग पात्रता स्पर्धेतील उपांत्यपूर्व फेरीत मोल्दोवाच्या व्हॅसिल सेबोटोरीचा पाच झिरो असा एकमताने पराभव करून हे यश मिळवले. प्रतिष्ठित पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज झालेल्या निशांतसाठी हा विजय महत्त्वाचा मैलाचा टप्पा ठरला असून इतर भारतीय मुष्टिपटूंनीही ऑलिम्पिकसाठी आपले स्थान निश्चित केले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, मार्च तिमाहीत भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पॉईंट आठ टक्क्यांनी वाढला असून वार्षिक विकास दर किती टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे? तर हा पोहोचला आहे आठ पॉईंट दोन टक्के. तर लक्षात घ्या, जानेवारी मार्च दोन हजार चोवीस या तिमाहीत जी डी पी वृद्धी दर सात पॉईंट आठ टक्के होता, जो मागील वर्षी याच कालावधीत सहा पॉईंट दोन टक्के इतका होता. जानेवारी मार्च या कालावधीत वृद्धी दर डिसेंबर तिमाहीत आठ पॉईंट सहा टक्के विस्तारापेक्षा कमी होता. दोन हजार बावीस तेवीसच्या एकशे साठ पॉईंट एकाहत्तर लाख कोटी रुपयांच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीससाठी स्थिर किमतीवरील वास्तविक जी डी पी एकशे त्र्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी रुपये राहण्याचा अंदाज आहे, जो आठ पॉईंट दोन टक्के वृद्धी दर दर्शवितो. दोन हजार बावीस तेवीसच्या दोनशे एकोणसत्तर पॉईंट पन्नास लाख कोटी रुपयांच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीससाठी चालू किमतीनुसार नाममात्र जी डी पी दोनशे पंच्याण्णव पॉईंट छत्तीस लाख कोटी रुपये राहण्याचा अंदाज आहे, जो नऊ पॉईंट सहा टक्के वृद्धी दर दर्शवितो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आन्सर आहे दोन जून. भारताचा एकूण सोन्याचा साठा किती टनावर गेला आहे? तर हा गेला आहे आठशे बावीस टन.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, आर बी आयकडे सध्या परकीय गं गंगाजळीचा साठा किती अब्ज डॉलर एवढ्या उच्चांकी पातळीवर पोहोचला? तर आन्सर आहे सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट सात अब्ज डॉलर. नेक्स्ट, नुकतेच चर्चेत असलेल्या नासाचे मगेलन मिशन कशाशी संबंधित आहे? तर हे संबंधित आहे व्हेनस. नेक्स्ट, मुथूट पप्पाचन ग्रुपचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आन्सर आहे शाहरुख खान. नेक्स्ट, तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे पी व्ही सिंधू. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच मुकेश अंबानी यांना मागे टाकून कोण आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत? आन्सर आहे गौतम अदानी. नेक्स्ट, आंध्र प्रदेश पुनर्रचना कायदा दोन हजार चौदानुसार आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्याची संयुक्त राजधानी असलेले कोणते शहर आता फक्त तेलंगणाची राजधानी असणार आहे? तर ते आहे हैदराबाद. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सोळा, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघांचा समावेश आहे? आन्सर आहे एकूण वीस संघ. नेक्स्ट, मे दोन हजार चोवीसमध्ये महिन्यात देशाचे एकूण जी एस टी कर संकलनात किती टक्के वाढ झाली? आन्सर आहे दहा टक्के. नेक्स्ट, कोणत्या राज्यातील ताशीगंगा हे जगातील सर्वात उंच ठिकाणचे मतदान केंद्र आहे? आन्सर आहे हिमाचल प्रदेश. नेक्स्ट, माती आणि खडकाचे नमुने गोळा करण्यासाठी चांगाई सिक्स हे कोणत्या देशाचे अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरले? आन्सर आहे चीन. नेक्स्ट, कोणत्या फुटबॉल क्लबने दोन हजार तेवीस चोवीस युएफा चॅम्पियन्स लीग जिंकली? आन्सर आहे रिअल माद्रिद. नेक्स्ट, नुकतेच अर्थ केअर मिशन लॉन्च करण्यात आले. हे मिशन एक संयुक्त मिशन असून यामध्ये कोणत्या दोन अंतराळ संस्थांचा समावेश आहे? तर आन्सर आहे ईसा आणि जॅक्सा. नेक्स्ट, नुकताच आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला? तर आन्सर आहे जेनी एरपेनबेक यांनी हा पुरस्कार जिंकला आहे. त्यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, कोण इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमधील मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली लगेचच कमेंट करून द्या. तसेच व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच लक्षात घ्या, आपणाला जर चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकूण नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला फाईल भेटतील. जर तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस आणि मे दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी पी डी एफ पाहिजे असेल तर ह्या फक्त पन्नास रुपयामध्ये भेटतील. हे दोन्ही मटेरियल जरी घेतलं तर त्यासोबत तुम्हाला ह्या ज्या एक्स्ट्रा फाईल आहेत ह्या देखील प्रोव्हाइड केल्या जाईल. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs Telegram channel आहे, त्याला देखील जॉईन करा, जेणेकरून आपण टेलिग्रामच्या माध्यमातून एम सी क्यू सॉल्व्ह करू शकता. Thank you.